नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज तारीख आहे वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आणि आज राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. गेल्या अनेक दिवसापासून ज्या निर्णयाची शेतकरी वाट पाहत होते त्या कर्जमाफी योजना दोन हजार सव्वीस बाबत मोठी अपडेट आली आहे. ही कर्जमाफी नक्की कोणाला मिळणार, नियम काय आहेत आणि तुमच्या खात्यावर पैसे कधी जमा होणार याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, राज्य सरकारने आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत एक महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. दोन हजार सव्वीसच्या या नवीन कर्जमाफी योजनेनुसार ज्या शेतकऱ्यांनी पीक कर्ज घेतले होते आणि नैसर्गिक आपत्तीमुळे ज्यांचे नुकसान झाले आहे अशा शेतकऱ्यांना मोठा दिलासा देण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार या योजनेचे नाव शेतकरी सन्मान कर्जमुक्ती योजना दोन हजार सव्वीस असे असू शकते. यामध्ये अल्पभूधारक आणि गरजू शेतकऱ्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. सरकारने यासाठी विशेष निधीची तरतूद केली असून बँकांना तशा सूचनाही देण्यात आल्या आहेत. आता सर्व महत्त्वाचा प्रश्न, लाभ कोणाला मिळणार? ज्या शेतकऱ्यांचे कर्ज थकबाकीत आहे त्यांना याचा फायदा होईल. नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा प्रोत्साहनपर अनुदान देण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. ज्यांचे उत्पन्न मर्यादित आहे आणि जे केवळ शेतीवर अवलंबून आहेत अशा कुटुंबांना या योजनेत प्राधान्य मिळेल. अधिकृत माहितीनुसार लवकरच यादी लिस्ट ग्रामपंचायत स्तरावर प्रसिद्ध केली जाईल. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमचे आधार कार्ड बँकेशी लिंक असणे अनिवार्य आहे. तसेच आपले के वाय सी अपडेट करून घ्या. जर तुमचे कागदपत्रे पूर्ण असतील तरच तुमची ही रक्कम थेट तुमच्या बँक खात्यात जमा होईल. कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नका. अधिकृत जी आर आल्यानंतर आम्ही तुम्हाला त्वरित माहिती देऊ. तर मित्रांनो, ही होती आजची सर्वात मोठी अपडेट. तुम्हाला काय वाटते, कर्जमाफीच्या मर्यादा किती असावी? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती आपल्या इतर शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. अशाच ताज्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.